स्वागत करतो. आणि मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा सरचिटणीस या नात्यानं आपल्या त्या आभार प्रदर्शनासाठी दोन शब्द बोलतोय. माझ्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सन्माननीय कार्याध्यक्ष नामदेवराव बापू मोहिते पाटील आणि आमचे सगळे उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत, सर्जेराव आहेत, गणेश कोळे सगळे आलेले आहेत, सरचिटणीस आहेत आमचे मेकाले, असे सगळे पदाधिकारी आहेत, कार्य त्या सर्वांचाही मी या ठिकाणी अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. विशेषतः ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची वरिष्ठ गटाची माती आणि गादीवरची सहासष्टावी राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी आपले सन्माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी अहिल्यानगर कुस्तीगीर संघ आणि त्यांनी स्वतः मिळून याचं या ठिकाणी अत्यंत उत्तम प्रकारचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा मी आमच्या राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं रोहितदादांनाही मी धन्यवाद देतो. विशेषतः आपल्याला माहीत असेल की राजर्षी शाहू महाराजांनी महाराष्ट्राची ही कुस्ती परंपरा जपण्याचं काम केलं आणि ती मातीची पारंपरिक कुस्ती आणि नंतर आपण आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅटची कुस्ती अशा दोन्ही प्रकारच्या कुस्त्या स्पर्धांना आपण आयोजित केलं. आपल्याला माहीत आहे की एकोणीसशे त्रेपन्न साली या त्यावेळेला मुंबई प्रांत होता, म्हणजे मुंबई पर परिषद कुस्तीगीर संघटना स्थापन झाली तेव्हा आदरणीय यशवंतरावजी चव्हाण, बाळासाहेब देसाई, भाऊसाहेब हिरे आणि मामासाहेब मोहोळ यांनी ही कुस्तीगीर परिषद निर्माण केली आणि नंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या नावाने ते आपण हे केली. पुढं इथं आयोजन करताना सन्माननीय आपले यशवंतरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री असतानाच एकोणीसशे साठ साली आपल्या सर्व ही मल्लविद्या जतन करण्यासाठी महिन्याला तीस रुपये भाग घेणाऱ्यासाठी देत होते, कारण रुपयाला एक लिटर दूध होतं. उद्देश हाच होता की ही ग्रामीण भागातील पारंपरिक पर परम कुस्तीमधलंच आहे आणि ती खेडेपाड्यातील आमचे शेतकरी बांधव, कामगार बंधू यांच्या मुलांची आहे. अशा पद्धतीने ते जतन करण्याचं काम केलं आणि पुढं हे अशाच प्रकारचं या वारसा आज आपले महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे आदरणीय अध्यक्ष शरदरावजी पवार यांनी ही राज्याची कुस्ती जपण्याचं काम अत्यंत आत्म भरपूर यांनी केलेलं आहे आणि त्याच्यातून आता या दरवर्षी आपल्या ह्या अजिंक्यपदाच्या स्पर्धा होत आहेत. अशाच आपण पुष्कळ ग्रीकोरोमन घेतोय, महिलांच्या घेतोय, कुमारांच्या घेतोय, असे आपल्या स्पर्धा आपण निर्माण करून महाराष्ट्राची कुस्तीची परंपरा जपतोय. आज मला या ठिकाणी अधिक बोलायचं नाही, परंतु आमदार रोहितदादा पवार आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या नगरीमध्ये आणि कर्जतच्या सर्व बंधू भगिनी सगळ्यांनी सहकार्य करून ही भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी तिचं आयोजन केलेलं आहे. आणि स्पर्धेचं यश हे कुणावर चालू माहीत असेल तर जो कणा आहे तो म्हणजे आमचे तांत्रिक अधिकारी पंच हे कुस्तीमध्ये कुणाच्याही बाजूने निर्णय जो अचूक निर्णय बरोबर असेल तोच देतात आणि म्हणून मी त्यांचंही अभिनंदन करतो. मग कोच आले, मॅनेजर आले, सगळे आले, त्यांनाही मी अभिनंदन करतो, जास्त बोलत नाही. परंतु आज ही भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी होते ते आदरणीय आमचे सन्मित्र रोहितदादा पवार यांचा मी विशेष त्यांना विशेष धन्यवाद देईन. आणि हीच परंपरा आमच्या कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय शरदराव पवार यांच्या नेतृत्वाखाली चालत राहील. आणि आम्ही सर्व सहकारी इथं जे आलेले आहेत, संभाजी भरोटे बी आला आहे, बंकट बी आला आहे, तो आमचा संभाजी कुठे आहे, असे सगळे. तर संभाजीने जागतिक पदक आणलेलं आहे, रौप्य पदक, पण या महाराष्ट्राच्या स्वर्गीय खाशाबा जाधवने एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकीमध्ये ऑलिम्पिकचं कांस्य पदक या भारताला मिळवून दिलं आणि भारताचा ध्वज जगामध्ये फडकवला गेला तिरंगा, आणि त्याला सगळ्या जगातील सगळ्यांनी मानवंदना दिली. हा सुदिन तुमच्यातून कोणीतरी त्याचा वारसा व्हा एवढंच आमच्या सर्व कुस्तीगीर परिषदेच्या लोकांचं मानस आहे. तेव्हा मी अधिक न बोलता पुन्हा तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ह्या स्पर्धेचं अधिकृत उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
धन्यवाद. टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मान्यवरांना विनंती आहे, पदकाचं अनावरण आपण इथे करावं. आदरणीय बाळासाहेबजी लांडगे साहेब आणि सर्व मान्यवरांच्या साक्षीनं पदकांचं अनावरण केलं जाईल. नामदेवरावजी मोहिते आलेले सर्व मान्यवर पदाधिकारी, महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद, जिल्हा तालीम संघ आणि कर्जत आणि जामखेड तालुक्यामधून आलेले सर्व मान्यवरांच्या साक्षीनं पदकांचं अनावरण केलं जाईल. दरम्यानच्या काळामध्ये आदरणीय श्यामभाऊ कानगुडे यांना विनंती आहे, स्टेजवरती यावं. विजय काका तोरडमल यांना विनंती.